15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त इस्माईली सिविक या संस्थेच्या वतीने ठाण्यात प्रथमच भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. ज्युपिटर हॉस्पिटल यांच्या संयोजनाने हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून रक्तदान केले. या शिबिराला वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मध्यवर्ती गुन्हे शाखा ठाणे विजयकुमार देशमुख, ठाणे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत चौधरी तसेच सर्व इस्माईली सिविकचे पदाधिकारी उपस्थित होते. इस्माईली सिविक हा इस्माईली मुस्लिम समुदायाचा उपक्रम आहे, जो आरोग्य सेवा आणि शाश्वततेच्या क्षेत्रात सर्व समुदायांना सेवा देतो. इस्माईली सिविक जगभरातील 30हून अधिक देशांमध्ये कार्यरत असून गेल्या अनेक वर्षांपासून अनेक उपक्रम राबवित असतात. ठाण्यातील हा पहिलाच उपक्रम असून येणाऱ्या काळात अनेक उपक्रम राबवले जातील, अशी माहिती इस्माईली सिविक या संस्थेच्या वतीनं देण्यात आली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. तसेच मान्यवरांनी इस्माईली सिविक यांचे विशेष कौतुक केले.
या ठिकाणी इस्माईल सिविकच्या तर्फे आज जो ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे, त्या ठिकाणी आज मी ते आलो, भेट दिली. आपण मला या ठिकाणी आमंत्रण केलं, त्याबद्दल आपला आभारी आहे. मी पाहतो दरवर्षी ते नेहमी काही ना काही स्तुत्य उपक्रम राबवले जातात आणि आजचा जो कॅम्प आहे ज्युपिटर हॉस्पिटलच्या सहयोगाने इथे भरवलेला आहे. चांगली व्यवस्था आहे इथे आणि ब्लड डोनेशन ही काळाची गरज आहे. ब्लड डोनेशन आपण म्हणतो, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान. त्या पद्धतीने हा जो कार्यक्रम इथे राबवलेला आहे हा खूप चांगला कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी नेहमी आपण इस्माईल सिविकच्या तर्फे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतो आणि आम्हाला इथे या ठिकाणी नेहमी बोलवलं जातं. आम्ही पाहतो की या ठिकाणी <clears throat> Ismail सिविकचे कार्यकर्ते जे फेस्टिवल्स आहेत, मेनली गणपती फेस्टिवल आहे, दुर्गादेवी फेस्टिवल आहे, त्यामध्ये आपले कार्यकर्ते या ठिकाणी नेहमी आपलं सेवा देत असतात आणि नेहमी या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांचा वेळोवेळी आदर सत्कार केला जातो आणि त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी त्यांना सर्टिफिकेटसुद्धा देतो. आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहीचे सर्टिफिकेट आम्ही त्यांना देतो आणि त्यांना म्हणजे आम्ही प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत असतो दरवेळेला. आणि हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिकांना काय आव्हान कराल आपल्या माध्यमातून?
नागरिकांना आव्हान हेच करण्यात येत आहे की ज्या पद्धतीने इस्माईल सिविकतर्फे कार्यक्रम राबवले जातात आणि हे म्हणजे सर्व कम्युनिटीसाठी कार्यक्रम आहेत. असं नाही की फक्त त्यांचे इस्माईल सिविक त्यांच्या कम्युनिटीसाठी कार्यक्रम राबवते असं नाही, तर सर्व कम्युनिटीसाठी त्यांनी ते कार्यक्रम राबवलेले आहेत आणि आपण म्हणतो सर्वसमावेशक वाईड अप्रोच आहे त्यांचा आणि तो कन्सेप्ट मला खूप आवडलेला आहे त्यांचा आणि खूप छान काम करतात ते.
ये जो सिविक, इस्माइली सिविक जो कम्युनिटी जो इनिशिएटिव है, वो एक्चुअली इस्माइली मुस्लिम कम्युनिटी का एक इनिशिएटिव है, जो खाली इस्माइली मुस्लिम के लिए नहीं, सभी कम्युनिटीज़ के लिए काम करती है. पर्टिकुलरली जो हमारे यानी हेल्थ केयर में है, सस्टेनेबिलिटी में काम करते हैं और इनका almost more than 30 countries में हमारा प्रेजेंस है और हम लोग ये ऐसे इवेंट बहुत सालों से करते हुए आए हैं. थाना में ये हमारा पहला ब्लड डोनेशन कैंप है और ऐसे और हम लोग प्लान कर रहे हैं आगे करने की. यहाँ पे सभी वॉलंटियर्स जो भी है और जो कम्युनिटीज़ के लिए और क्राइम ब्रांच ऑफिसर जो सर हमारे साथ आए, उनका बहुत धन्यवाद कि ये सब प्रोग्राम में हमारे साथ देने के लिए.
सकाळपासून शिबिर सुरू आहे. किती जणांनी रक्तदान आतापर्यंत केलं?
आतापर्यंत ते 35 लोकांनी ब्लड डोनेट केला आहे आणि 3 वाजेपर्यंत चालतो. आमचा टार्गेट आहे 50 ते 60 आमचा टार्गेट आहे आजचा.
सर्वप्रथम सर्वांना इंडिपेंडन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. मी मनापासून वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख साहेबांचा तहदिलतून शुक्रिया करतो की ते त्यांनी किमती वेळ काढून आमच्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती दिली आणि आम्हाला थोडासा जरा पुशअप केला कार्यक्रमासाठी, म्हणून मी आमचे ट्रस्टतर्फे त्यांचा मी खूप खूप आभार मानतो. आणि आत्तापर्यंत आमची जी टीम आहे, इस्माइली सिविक टीम, ती जे ज्युपिटर हॉस्पिटलबरोबर टायअप केलेला आहे, 35 ते 37 आतापर्यंत लोकांनी ब्लड डोनेट केलेलं आहे. आमची टार्गेट 55 ते 60पर्यंत आहे. मी आशा करतो की आम्ही आमचा टार्गेट पूर्ण करू.